लागल्यात आणि आम्हीच नाद सोडून कसं चालेल?
Once more! Once more! Once more!
लागल्यात आणि आम्हीच नाद सोडून कसं चालेल?
जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ते नाव Trending Ajay Creation. तर मित्रांनो, तुम्ही आत्ता तो टायटल आणि प्रिव्ह्यू बघून समजला असाल, आजचा व्हिडिओ आहे ते एकदम जबरदस्त केले, एडिटर प्लेलिस्ट जबरदस्त केले. खास आजचा दिवस आहे ते आपला दिवस आहे एडिटरचा. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायचे आहे. ओके, तर गडबड हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे, व्हिडिओ छोटा होणार आहे. ओके, सर्वांनी कमेंट करायचे व्हिडिओला. ओके, व्हिडिओ जबरदस्त केलं आहे ते अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये. तुमच्याकडे नसेल आपल्या टेलिग्राम टेलिग्रामवरती आपलं जावा, पिन करून ठेवलं, डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, आणि इथं बघू शकता, इथं आपण ओपन करून घ्यायचं आणि तुम्हाला एक एरर येते का मला सांगा. बघू शकता मी अशा प्रकारे ओपन करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथं बघू शकता अशा प्रकारे एरर येईल, काही घाबरायचं नाही आणि अलाइट मोशन डेड मारायचं नाही. तर काय एरर आहे, तुम्ही अशा प्रकारे क्लोज करतो. क्लोज केल्यानंतर इथे आपल्या इंटरनेट थोडं चालू करून घ्यायचं आहे. चालू केल्यानंतर ओपन करून घ्यायचं. बघू शकता इझिली आपले ओपन होऊन जाईल. ओके, आणि सर्वांनी मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा मला. तर इथं बघू शकता, इथं मला थोडं
जय श्री.
ओके, तर बघू शकता ओपन झालेलं आहे आणि इथे तुम्हाला बघू शकता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि या बीटमार्कला आणि सेक्युरिटीला पासवर्ड असणार आहे. मी पा परवा व्हिडिओ टाकायला टेलिग्राम चॅनलवरती बघून घ्यायचे, पिन करून ठेवलेलं आहे. ओके, पिन करून ठेवलं तर इथे व्हिडिओ बघून घ्या. बीटमार्क आणि सेक्युरिटी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. सर्वात आधी बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यातला अशा प्रकारे तुम्हाला सर्व टेक्स्ट ॲनिमेशनवर लावून दिला असेल. प्लसवरती क्लिक करतो, मीडियावरती क्लिक केलेलं आहे. जे माझ्या आता सॉन्ग दिला असेल किंवा व्हिडिओ दिला असेल तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दिला असेल तर अशा प्रकारे सॉन्ग करून घ्यायचं आहे. ओके, आणि अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. दिसल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं ग्रुप दिसेल, त्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून परत तुम्हाला टोटल तीन ग्रुप दिसतील. कालच्या व्हिडिओमध्ये देखील शिकवलेलं आहे. आता इथं माझा एक फोटो मी इथं सिलेक्ट करून घेतो. एकच फोटोचा व्हिडिओ बनवायचा आहे आपण आजचा. ओके, किंवा तुम्ही तुमच्यापाशी जेवढे फोटो असतील तेवढे बनवू शकता. मी आता इथं एकच फोटोचा बनवणार आहे. इथं आपला इंस्टाग्राम I D आहे, जरूर जाऊन फॉलो करा इथं. ओके, आणि तिथं डेली टिप्स देत असतो, म्हणजे कुठला व्हिडिओ केव्हा येणार आहे. ओके, तर तिथं जाऊन नक्की फॉलो करा इथं आणि पाचशे फॅमिली लवकर कंप्लीट करा अशी माझी इच्छा आहे. तर बघू शकता मी इथं मी अशा आलेलो आहे आणि सर्वांनी क तेवढं सपोर्ट करायला लागते भावांनो. ओके, टू के फॅमिली लवकर कंप्लीट करा. ओके, तर अशा प्रकारे खाली घ्यायचं, खाली घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. आता इथून पुढे तुम्हाला काय करायचं आहे इथं बघू शकता. तर थोडं माझं इंटरनेट आता बंद करून घेतो, कारण का मॅसेज खूप यायला लागलेत. तर ओके, तर आता इथून पुढे काय करायचं तुम्हाला, इथून पुढे जेवढे लास्टपर्यंत आपण ओढून घेऊया सर्वात आधी. तीनवरती क्लिक करून पिल काम्पोजवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर याला काय करायचं आहे, बीटनुसार मित्रांनो इथे कट करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथं अशा प्रकारे कट केलं आहे बघू शकता. तर मी कट केलं आहे. ओके, कट केल्यानंतर तुम्हाला आता इथं आपण बॅक यायचं, सेकंड पॅक ओप इम्पोर्टिंग केलं नसेल तर करून घ्या. आणि दोन इफेक्ट आहे ते आपले वेगळ्या पद्धतीने इफेक्ट कॉपी करायचे आहेत. तर पहिला हा आपण इफेक्ट आहे तो बघू शकता अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके, तर पहिला जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घेऊया. व्हिडिओमध्ये यायचा आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता दुसरा जो फोटो आहे त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे हा इफेक्ट. पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे आणि तो दोन नंबरचा इफेक्ट आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केला केल्यानंतर बघू शकता. तर आता आपण काय करायचं आहे, इथं हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर तुम्हाला आता आणखीन बॅक यायचं आहे. आणखीन बॅक आल्यानंतर तुम्हाला इथं एकच स्टेप सांगणार आहे, तसे फॉलो करायचे तुम्हाला. तर एकच आहे हा इफेक्ट. ओके, काय अडचण नाही. इथं तुम्हाला इथं इथं काय करायचं आहे, इथं प्लसच्या बटनवरती क्लिक करून इथं न्यू याच्यावरती प्रेशरवरती क्लिक करून इथं तुम्हाला आकडा टाकायचा आहे. पहिला आपण आकडा टाकलेला आहे. दोन नंबरचा इफेक्टवरती क्लिक करायचा आहे. तिसरा ना इफेक्ट आपण कॉपी करायचा. ओके, तर तुम्हाला सांगतो, तर इथं मी आकडा टाकून घेतो, इथं टू टाकून घेतो. ओके, टाकल्यानंतर व्हिडिओमध्ये बॅक यायचं आहे. आता जसं बघू शकता तीन नंबर इथं आता आपण आकडा वन टाकले, त्यावरती क्लिक, प्रेसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वन ॲड करून घ्यायचं आहे. वन ॲड केला, आता टू ॲड करून घ्यायचं. आता बघू शकता टू टू ॲड केल्यानंतर परत इथं आता ते तुमच्या फोटोवर थोडा इथं हे जसं असं असं वाढवा असं. ओके, असं वाढवायचं आहे. आणि त्याचं आता शेवटला देखील इथं वनच द्यायचं आहे. ओके, कारण का इथं बघू शकता वन द्यायचा आहे किंवा दुसरं तुम्ही देऊ शकता. आणखीन तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता तर हा सी सी पॅक लेअर दिला असेल. ओके, ते ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे ब्लिंक इफेक्ट आहे हा. ते तुम्ही काय करायचं इथं बरोबर सात पॉईंट एक पैसे ॲड करून तर शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. सॉंगची लेंथ देखील कमी करून टाकायचं आहे. इथे देखील तुम्हाला थोडं वाढवायला लागते, वाढवून घ्या. आणि आणखी व्हिडिओ एक्सपोर्ट करायचं इथं बघू शकता अजून झालेलं नाही आपलं एडिटिंग. व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या सर्वात आधी. तर मित्रांनो तो व्हिडिओ डाउनलोड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला नऊ इथं तुम्हाला प्लसवरती क्लिक करून पुन्हा नऊ इंटू सोळाचा रेशो घ्यायचा आहे. घेतल्या घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो आपला आता आर्ट मशीनमध्ये इम्पोर्टिंग केलेला व्हिडिओ आहे तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तो इथं तीन डॉटवरती क्लिक करून क्लिक काम्पोजवरती क्लिक करा. क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं बरोबर तुम्हाला यायचं आहे, बघू शकता इथं इथं बरोबर तुम्हाला यायचं आहे.
इथं बघा आठ पॉईंट बावीस किंवा तेवीसच्या आसपास या प्लसवरती क्लिक करा. आता तुम्हाला इथं मी आता माझ्या डाउनलोडच्या फोल्डरवरती क्लिक केलेलं आहे. तर मी इथं डाउनलोडच्या फोल्डरमध्ये माझे जातो. तर त्यात माझा एक हे आहे म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट. तुम्हाला इथं ब्लर दाखवलं असेल काय हरकत नाही, तुम्हाला ते दिसणार नाही. ओके, तर इथं मी व्हाईट आहे तर तुम्हाला अशा प्रकारे शॅडो पी एन जी दिले असेल ते शॅडो पी एन जी लास्टपर्यंत ओढून घ्यायचं. तिथं आपण मित्रांनो ॲड केला असता तर आपला पी एन जी एडिटरचा दिसला नसता. ओके, तर इथं बघू शकता आपण इथे यायचं आहे, आपण इथं बरोबर आलेलो आहे. इथं आल्यानंतर आणखीन तुम्हाला यायला तसंच यायचं आहे, इथं इथे यायचं आहे. तुम्हाला ते एडिटर नावाचे पी एन जी दिलं असेल तर पी एन जी हुडकून घेतो मी. P N G P N G कुठे गेलेलं आहे तोवर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करू नका. ओके, तर इथं बघू शकता इथं पी एन जी आहे आपला. पी एन जी इथं बघू शकता कास आहे का बा. हे पी एन जी मी ते उचललेलं आहे दुसऱ्याकडं, गडबडीत व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे म्हणून मी मागच्या व्हिडिओची पी एन जी इथे मी सेट केलेलं आहे. ओके, इथे ठेवायचं. आता व्हिडिओ सेव्ह करायचा आहे, कोपऱ्यावरती क्लिक करून रिझोल्युशन टेन पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायचा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.